वहिनीने रेडी केलं, आता मला बघू बाहेर पोरं काय बोलतात आता ते बघायला लागेल, रिॲक्शन सगळ्यांचे. हा वहिनी?
पोरांचे की पोरींचे?
हाय फ्रेंड्स, आजचा आपला नवीन ब्लॉग आहे. ब्लॉग बनवायचा कारण असाच आहे की आपला भावाचा साखरपुडा आहे. तर भावाला तुम्हाला आता दाखवतोच भावाला मी. भावाने आंघोळ नाही केले. सुजल कॉंग्रॅच्युलेशन भावा.
धन्यवाद धन्यवाद भाई.
भाई असाच म्हणजे लवकर लगीन पण लवकर लागू दे.
हा,
आणि ह्यो आमचा हर्षित भोईर हत्ती चालवते भावा. तर भावाचा साखरपुडा आता म्हणजे टाइम आहे किती वाजता आहे रे?
सहा वाजता.
सहा वाजता आहे ना. आता भावाने आम्हाला सगळ्यांना बोलवलं, सगळ्यांच्या गाड्या सजवणार एकदम भारी, म्हणजे रॉयल इंटरेस्ट करायचे. तर बाकी जे आहे ते संध्याकाळी दाखवू सगळा. फुल धमाल येणार आहे भावाच्या साखरपुड्याला. भाऊ मजा करणार आहे भाई, फुल सोय करशील ना जेवायची रे.
हा, फुल करीन ना भाई, बस का.
आणि ओम, तर आपल्या गाड्या दाखवतो सगळं. तर सजवलं आहे, ट्रेंडिंगला होता सध्या तरी. कैलास भाय सुकले काय आहे तुला नक्की?
बोल ना.
हे आपल्या गाडीचं सस्तेच आहे सुजल भावाची, बाकी या सगळे आहेत हा ना. तर आता मी, ओम, सोहम आम्ही निघालोय. आम्हाला सुजल भावाने एक काम सांगितलंय. काय काम सांगितलंय ओम?
इव्हेंटवाल्याला फटाके पोहोचवायचे.
हा,
इव्हेंटवाल्याला फटाके पोहोचवायचे.
तर इव्हेंटवाल्याला फटाके पोहोचवायचे आहेत आणि आम्हाला सोनार पाड्याला. तर आम्ही आता पहिले जेवढं आता भावाजवळ आम्हीच सगळे काम करायला थोडाफार आहे मदतीला, मदतीचा हात गेलाच पाहिजे. आता भावा आपला साखरपुडा आहे, काय रे ओम, मदत झालीच पाहिजे ना.
मग
आपल्या आपण आज करणार तर उद्या आपले करणार.
मग आज आम्ही करणार तर उद्या तर आमची करणार मदत. <laughs> काय करणार सर?
मदत.
हा, तर आता आम्ही एवढा शूट घेऊ, बाकी संध्याकाळचा बघू. म- मजा तर करायचीच आहे भाई, फुल
जल्लोष, संध्याकाळी जल्लोष आहे.
नाचाचा नाचाचा फुल
मजा करायची आहे. कारण की आमच्या ग्रुपमधला हा पहिलाच साखरपुडा आहे. त्याच्यानंतर हळूहळू सगळे मेंबर्स <laughs> लाईनवर लागतील.
लाईनीत येतील.
दुसरा सोमचा करणार आहेत.
हो लागे माझा माझा अजून टाइम आहे.
सोम तुझा का मामा?
आपल्याला रास टाइम आहे अजून,
पुढच्या वर्षी,
हा
रास टाइम अजून
पुढच्या वर्षी.
रास म्हणजे रास कवरा.
खूप टाइम आहे. सहा वर्ष, सहा सात वर्ष आहेत आपल्याला.
ओ बाबा, सहा
तर मला सांगा सुजलचं काय आहे?
साखरपुडा आहे सकाळी
अं, सगाई, एंगेजमेंट,
सकाळी एंगेजमेंट.
एंगेजमेंट.
शुगर बॉक्स, अजून काय गुजरातीमध्ये काय बोलतात नाही माहित ना?
हम्म काही माहित नाही.
ठीक आहे चालेल. चला मग बाकीचा शूट घेऊ आपण पुढे. Bye bye. तर आता सोनारपाडला जाऊन आलो आणि आता सगळे सलूनमध्ये आल्यात.
सांग ना.
स्वतः अनिश म्हात्रे पण आहे, स्वतः रुद्र आलिमकर, स्वतः ओम म्हात्रे पण आहे.
रुद्र भाई कॅमेरा समोर यायला लाजतो थोडा.
तो लाजत नाही. ओम काय करतोय?
दाढी म्हणजे याला घरी पाठव, याला याला नेपाळीला घरी पाठव.
दा- दाढी करतोय. ए बाबा थांब, काय बोल नको.
कपड्याला
ए काय म्हणते, तयारी झाले का साखरपुड्याची?
झाली भाई, आता दाढी गेली, ह्याची दाढी अजून पेंडिंग आहे, ती सुजलच्या घरी करू नंतर आपण. आता तयारी करू पहिले कपडे वगैरे.
दा- दाढी पेंडिंग आहे तुझी.
ह्याची.
माझी माझी
तर भाई सगळा कॉस्ट्युम वगैरे सगळं रेडी आहे ना कपडे?
आणि तुला तर येत नाही तशी दाढी.
हा मला को- मला कोणासारख्या बनायला आवडत नाही ना. <laughs>
कुठे गेलतास तू
आम्ही गेलतो, तुम्ही जिथं गेलतो जेवायला तिथं जेवून आलो.
पेट पूजा करायला? झाली का?
झाली पण पसला नाही भाई, बरोबर नव्हता.
जाऊ द्या त्याच्या नंतर बरोबर.
ठीक आहे मग हे झालं ना भाई, भावाचा साखरपुडा, मग काय बोलशील?
हा
हल्लो हल्लो आपला बी नंबर लागणार आहे.
आज खूप मजेचा दिवस आहे, दुसरा नंबर जयचा लागणार आहे.
नाही रे बाबा थांब, असं काय बोलू नको. गट्टू तु- तुझा कवा तुझा कवा माझं झालं हो.
जायचा नंबरच दुसरा आहे तुझं झाल्यावर. हा.
बघू चल.
इसमें काटा है तुम्हें
आता सगळे आता असेच आहेत, नंतर रात्री सगळे धुमाकूळ घातणार आहेत.
आमचा ओम कोकणात जाणार आहे.
धुमाकूळ घालशील ना? कपडा घालणार का?
हो.
कुर्ता ना?
कुर्ता कुर्ता
हे तू काय घालणार आहे ओम? तू काय घालणार आहे?
कुर्ता है.
नाही, ओम शेरवानी घालणार आहे.
मी व्हाईट शर्टच घालेल, बाकी काय नाही घालणार.
जय.
ए भाई कुठे आले तू?
चल ना, सुजलकडे जाऊ.
कुठे?
चल सोबत चल, मेकअप करायला जाऊ.
हा अ, मम्मी काय करू?
सुजलकडे मी करतो तिकडे ना.
हे मला हे काढायचे, चल.
अरे घेतलंय, सगळं घेतलंय, चल तिकडे करू.
हा चल ना
तर आता आम्ही पोचतोय. अ, कुठे पोचतो आपण? राजा सुजलच्या घराच्या इथे पोचतो ना आता.
सुजलच्या घरी.
अ, तर नवऱ्याचा मेकअप चालू आहे. त्याचा आमचा बी करायचा, आम्हाला मेकअप नाही करायचा, आम्हाला जरा क्लीन व्हायचं आहे.
थोडं सामान सामान
<laughs> हे अमोल दादाचं राहिलं होतं, ते गेले घ्यायला गेलो शॉपमध्ये. सुजल भाईच्या घराची एंट्री. भाई कडी लावले. अरे खोला, कोण याचे खोलायला? भावाची एंट्रीच कडक आहे. अरे
ये.
भाई <laughs> झाला झाला रेडी?
चल चल.
रेडी झाला का?
आता
<laughs>
पप्पाचा.
हा पप्पाच आहे.
हॅलो हॅलो.
आईच्या गावात. काकू झाली का तयारी?
हो.
अरे काकू फुल रेडी आहे, एक नंबर, मस्त वाटतंय.
ब्लॉग चालू केला. हे अमोल, हर्षितला
ठीक आहे,
नानानी फुल, नाना कुठला घातली हो?
थांबा ना, जाऊन ना इथून नाही घेतला तो. फक्त आता माझे खान पॅन्ट पकडून कोणी मारून झालं मला.
काय लूज होते.
जयने ब्लॉग बनवले, ब्लॉगर झाले जय.
नानाला आता युट्यूब डायरेक्ट. सुजल चल तयारी कर लवकर, टाइम झालाय.
सुजलची
चला चला चला.
ए सुजल बँडवाले कुठले आहेत?
फ्रेम दाखव, ती बघ वरची, ती वरची फ्रेम दाखव, वरची फ्रेम दाखव.
बालकुमचे आहेत ना? हा. काय होत ए काय होतास तू आणि काय झालास तू?
हँडसम बॉय बघ,
अरे बाबा,
बालकुमचे बँडवाले आहेत ना?
त्याच्या फॅन्सनी बनवून दिल्या ते.
पुढच्या वर्षी जय भोईरचा नंबर आहे.
तुला आले आले बोललो भाई, तुमचं सपोर्ट असेल तर बघू आपण.
बेडवर बस, बेडवर.
कुठे बसू?
लग्नाला कोणता
हे
कुठे
सपोर्ट पाहिजे?
अमोलला
बसू?
हो, दाढी करायची म्हणा ते.
लग्नाला कोणाला सपोर्ट पाहिजे?
हे बाबा, कुठे बसू?
ते बघ ना, तुझा आणलाय मी.
अरे वा, thank you भाई, thank you.
कुठे बसू?
इथे इथे
हा चल लवकर तयारी करून घे बाबा. चालू केली का सिनेमॅटिक?
यो यो हा यो काप.
तर आता जरा तयारी करतो आम्ही.
तू दुकानातच पुरी केला असताना बरोबर झाला.
दाढीचा टचअप, दाढीचा टचअप.
हा हे अनिशने वाटतं मशीन मारले वाटतं, माझे लागले वाटतं, रगात नाही निघत इथं.
कुठं?
तर भावाला सांगतो क्लीन करायला सगळे एकच एकच भावा.
हा थोडे लागले ते, केस निघले
केस तर रगात नाही निघला ना?
थोडा निघला.
यो कोणतरी आता दुसरा ज्ञान देईल आपल्याला.
थांब थांब, असं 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 खाली कर.
बरा ना वाटत ना दुसऱ्यांच्या घरा, म्हणून मी येत नव्हतो.
मग जायचं ना सलून मध्ये.
गेलतो सलून मध्ये, आरती केस कापल्यांनी इथं आणले म्हणा त्यांनी.
लय लढायची
चाललं का?
काही नको बोलू. बरोबर केली का?
बघ आता तू मस्त.
बाहेरनं लोक येतात आणि इथे बसतात केस कापायला. हे बघा, हे बघा.
चालू कर, चालू कर.
अमोल, काय बोलतो तू?
बोल ना. तर सुजलच्या बेडरूमचा आम्ही फुल वापर केलेला आहे आता. काय बोलतो आम्ही भाई?
सगळ्या तयारी इथेच केलेली आहे. अजून येत आहेत पब्लिक, अजून येते.
आमचे तर झालेले आता फक्त बाकी आहे ते
करू का सेट केस?
थांब थांब, तोंड
गट
अरे त्याला आंघोळ करायला
बिंड होते.
गट्टू बाय जाम टाइमपास केला तुम्ही.
लागेल. हे माझा फोन वाजतो ते.
कुठे आहे तुझा फोन?
अबा अबा अबा.
तुझी तयारी झाली का अनिश?
झाले.
नाही फक्त केस
अनिश भाईनी माझे मशीन तर मारले, लय बेकार लागलाय.
हा, यो कोणाचा आहे? गट्टू तुझा आहे का यो? हा
आणि सोडणी घे.
सॉरी.
सॉरी.
आहे का? ये बाबा,
जा.
खालचे बटन लावू का?
नाही काय करत.
चालेल ना, ऐक ना, खालचे बटन लावले चालेल ना?
सुजल ओके.
अच्छा,
तर आता सुजलच्या घरातून आलोय अमोलदाच्या शॉपवर. अमोलदाने नुसती फक्त पावडर लावलेली. आता मी वहिनीला सांगितलंय, वहिनी तयारी करते. वहिनी होईल ना? ओके होईल ना?
हो, होईल ना.
हा आपलं जास्त पण हिरो नाही म्हणायचं.
होईल ना. थोडासा बनवते.
हा लाईट वेट, लिटल वेट. तर अमोलदाने फक्त नुसती पावडरच लावलेली. तर वहिनी आता सगळं रेडी करते मला.
रिझल्ट बघा. वेट.
हा आता रिझल्ट बघू आपण कसं होतो. वहिनी ऑर्डर घेता ना तुम्ही?
हो मग.
तो कोणी चुकून बघितला तर ऑर्डर द्या वहिनीला, घरचाच आहे आपला. काय दिसत नाही एवढा. वहिनीने रेडी केला आता मला बघू बाहेर पोरं काय बोलतात आता ते बघायला लागेल रिॲक्शन सगळ्यांचे. हा वहिनी?
पोरांचे की पोरींचे?
अहो पोरांची. काय बोलता हो?
काही नाही, तू बंद कर द्या आता सांग ना.
मी जावा येतो, तू जावा इकडे येतच येत.
चेतन, हे अरे ते चेतन, ते गाडीवर का डोरेमॉन बिरेमॉन?
ए अमोलला चल.
तू केस काप नाही तर तुझी आता खालची कापायला लागतील.
ए अमोलला होय
बोल ना.
या या कट करायला लागेल मला. अमोलला
बोल ना.
मुंबई कुठं
ए वहिनीने आता मला ओके केलं भाई, म्हणजे एकदम भारी वाटतं आता.
डोळे भारी वाटतं.
हा
हे आपल्याला बँड बसू होतं एकविरेला,
कवा बोल ना भाई.
हे मेकअप केला ना तुझे?
हा चालेल ना.
एकविरेला नाही तर तुला
हो वहिनीने करून दिला आता मला फ्री मध्ये बाबा.
मेकअप केला ना?
सुजलच्या घरीच करणार होतो, टाइम नाही भेटला. सोम तुम्ही काय केले?
काही नाही, त्यांनी गाडी ठोकले, बाकी काय नाही.
गाडी ठोकले.
सोमने आज जाम बेकार काम केलं. तर गाडी नेली ना, आहे ना, दाखवतो तुम्हाला नंतर.
नाही इथे
कुठली गाडी रोखले?
आता आपला नवरा निघलाय, नवऱ्यासोबत अजून एक नवरा निघालाय.
तुझ्या इथं आता कशी लॉंग चापड मारलं.
ए भाई चला बसा. ए आशिष काय आला?
तुझ्या गाडीची चावी ह्याच्याकडे, अनिसकडे.
कोणला?
गाडीत कोण नाही ना?
नाही चल चल भाई, नवऱ्याची गाडी आपल्या वन साइड आहे.
मग दुर्वेश सिद्धेला घे फक्त गाडी. चालेल ना? चालेल ना?
चलो ए चल ये.
कोण रे?
आता सलून मधून मी आलो इकडे आणि नवरा पण निघालाय. आता माझ्यासोबत कोण कोण आहे बघा. नव दोघं बी नवीनच चेहरे आहेत, <laughs> जुने आहेत.
हा दूर.
तुमच्या आयटी नवीन आहेत, माझ्या आयटी जुने आहेत. आता नवरा निघालाय, गाड्या पण निघाल्या सगळ्यांच्या. आता मी दाखवतो तुम्हाला गाड्या कशा आहेत. बाय.
नवऱ्याची गाडी. तर नवऱ्याची रॉयल एंट्री झाले. हा
नमस्कार.
काय आला भावाच्या साखरपुड्याला लेट झाला आपल्याला का लवकर झाला?
नाही नाही, टाइमशेर आपण टाइमशेर आपण साखरपुड्याच्या मुहूर्त निघून गेलता कधीच.
हा बाई साखरपुडा किती वाजता?
सहा वाजता होता.
सहा वाजता होता आणि वाजलं किती आता?
सा- सव्वा सात.
साडेसात फक्त,
आणि लग्नाचा पण असंच करा. <laughs>
साडेसात वाजलेत भावा.
रूल ब्रेक करण्यासाठी असतं.
ए गट्टू आवडा लेट करतान का?
तुझे पहिला मी इथे पोचले आता.
हो तू पण आमच्या ओळख नाही दाखवत आता तू.
मग
ओळख दाखवायला आता तब्येत बिघडले.
ओळख दाखवायला तब्येत बिघडले. वा
तू आपला भाऊ आहे.
ये बाबू,
बरेच दिवसांचे आले तू
कुठे जातच नाही ना.
बाबा.
हॅलो.
हॅलो चल आता ये लवकर तयारी करू आपण.
आता नाचायला लागेल ना.
हा फटाका फोडा त्यांना.
नाच. हा फोडू ना भाई,
तुझा भाई जरा तोंड पूस, जरा घाम फुटले.
पुसतो.
अरे भाई हा तर मेन सपोर्टर आहे,
जय भाई, अरे हा ब्लॉगिंग करतोय.
चमकतोय रे प्रवेश,
मेन सपोर्टर आहे.
बस का भाई,
तो ऑकवर्ड झाला बघ ना बिचारा.
काय चमकतोय बोलतो, चमकतोय भाई, मस्ती नाही,
का तू कॅमेरा बघून तुम्हाला ऑकवर्ड होतो का?
हा थोडा कॅमेरा शाय आहे.
सुंदर.
आता बघू आपण
नवरदेवाचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
होय,
नवरी मुलीला विनंती आहे की नवरी मुलीने मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन, घरातल्या देवाचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी पूजनाकरता पाटावरती बसायला यायचंय.
पाणी आहे मला पण दे ना
नवरी मुलीचं एक नम्र
भैया कुठे?
भाई.
विनंती आहे या ठिकाणी
ओके ना?
एकदम ओके.
गाडी कुठे आपली?
गाडी एकदम ओके आपली.
घरातल्या देवाचा त्याचबरोबर मोठ्यांचा आशीर्वाद
खर्च मस्त आला आपल्या गाडीला.
भाई वॉटर दे ना, पाणी दे ना.
ये ना भाई.
आहे ला- लाल लाईट बेकार आहे जरा जरा पुढे जाते. वारे भाई, ए त्याच्याकडे बघून काय वाटतंय? आपला पण नंबर लवकर लागतो.
तुझा पहिले, नंतर आमचा.
ए वन साइड आहे. तर आता थोड्याच वेळात आमच्या भावाचा अंगठी घालून साखरपुडा होणार आहे.
Ring ceremony.
ए पण साखरपुडा आहे का सुजल बॉक्स?
एंगेजमेंट बॉक्स आहे.
सगाई आहे, सगाई आहे ना?
नाही.
तर एक मेंबर आमच्या मधला कटलेला आहे, एखादा पत्ता कट.
जय भोईर, जय भोईर.
भाई नॉटी पाटील दिसतात ना मला. हे बघ, हे बघ. ए, ए. ए पुढच्या वर्षी आता फिक्स.
पुढच्या वर्षी अलिफकर शेटचा फिक्स आहे. या तुम्ही सगळे.
ए नाच नाच नाच.
गट्टू बाय आहे ना, ओके आहे ना? नॉनव्हेज जरा कमी बोल ना, मनाचे श्लोक कमी बोल ना जरा.
नवरी मुलीचं आगमन झालेलं आहे.
अरे आमचा नाश्ता पण आलाय. का जरा आरामान खा ना या क लाजबी रक नाही. काय को लाज आहे बाई कशा बोल ना, बाई की सगाई आहे.
तरी बनी जरा हा करतोय, तरी हा करतोय, याला लाज नाही, निर्लज्ज आहे.
हे घे ना वैष्णव.
एवढा हरामी आहे इकडे बघ ना, एवढा हरामी आहे, तोंडात घास आहे तरी भाई घे घे, हा हा करतोय.
स्टार्टिंग तुम्ही नॉनव्हेज केले पण आता तुम्ही कट करणार आहे.
तेवढा कट करू नंतर नीट बोलू ना, त्याला अर्थ नाही ना.
हा मग एरिया. ए बाई घे ना तू पण एक, तू बी घे ना, घे ना. ठीक आहे चालेल.
त्याला बघितलं मार्केट
मार हा का? अरे त्यांना आवडा मार नाही.
मला बघून बोललो
आणि टेस्टी आहे का? टेस्टी आहे हा.
थांब एक मिनिट.
हे बघू मस्त आहे का? पकड जरा, दाखव इकडं.
How is it?
हे हो भारी आहे का? हो चांगला का?
घे घे, भारी आहे, खरंच भारी आहे.
कुठला फ्लेवर आहे?
काय माहिती
त्या
आंबुटा दिसता. त्याला बोललो जाम भारी आहे का. विपुलला दिला, विपुल दिला, याला दिला जाम आपटे,
यो भारी आहे ना आपला, आपला भारी आहे. मग आमची चॉईस भारी आहे. या नुसतं आंबूट घशाला लागला घशाला.
जाम आपटे.
तर आता बाबूबाई आम्हाला घेतोय फ्राय पीस खायला.
अरे
अहो खायला घेतोय ना सगळ्यांना.
हा, पोरं बसली आहेत ना तिथे.
<clears throat> माझा आवाज जरा प्रॉब्लेम झाले जरा, तेलकट जास्त खाल्ले.
अरे इनको दे दे पहिले, ये ना खाना. टेस्ट कर पहिले, बघ कसं आहे.
काय बोलतो?
टेस्ट करून बघ. डाल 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 डाल.
गरम आहे जाम बाबूबाई.
बस झाले, चल एवढेच पोरांना.
आता पोरं बघ तुंबडी घेतील बघा सगळे.
पहिलेच आपली पीस बाजूला घ्यायचे आपण.
बाबूबाईने सोय तर केली आहे. तर आता बघा सगळे आता सगळ्यांचे तोंड असे खोलणार आहेत ना.
ए जय, मला व्हेज आण ना काहीतरी.
हा संडे आहे ना.
व्हेज व्हेज
अरे हा
ए बाबू, ए इथे जाऊ ना.
ए, जय जा ना.
ए थांब रे तन्मय.
ए,
हे बघा हे बघा हे बघा, हे ही शिस्त बघा आमच्या गाववाल्यांची. ही बघा खायला ठेवल्या ठेवल्या गायब.
अरे मला व्हेज हा जय
किती वेळा पोशील तेवढे वेळ कॅमेरा असाच ठेवेल.
व्हेज आहे का बघता ना काय?
बघतो ना, नॉनव्हेज लाटू नको लावू. खरं तुला नाही दिला का का? भाई सगळे फटाक्याची शो बघायला थांबलात ना, खरं बोला.
भाईसाहेब सगळे आता सगळे जुने मेंबर भेटले आपल्याला सुजलच्या साखरपुड्यात. भाई कसं आहे भाई, तुला राग नाही आला ना? आलो नाही तर नक्की ना? ए भाऊ तुला फोन आले पण उचलला नाही, दिसतंय याच्यात सगळा.
बस बस बस.
हा?
याला ये, याला ये.
अरे तुला कोण कोण विचारणार आहे सांग? कुठली आवडी नाटकं करतात ना पोरा.
अरे बघ ना.
हा काही निघलं तेव्हा अजून दुसरा फोन आला. दादा ठीक आहे ना?
मस्त मजेत.
एच पी भाई तुला काय वाटतं?
एच पी नको, एच पी ला नको, बस झालं.
देवेश खरंच ना राग नाही आला ना? यश चल जेवायला बसायचं आता.
सन्माननीय नगरसेविका सरोजताई प्रकाश भोईर यांचं सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत.
आता सगळे आपल्या सुजलच्या साखरपुड्यात भेटल्यात. पहिले आमचा भेटणार रोज असायचा, आता मध्ये तरी कमी झालाय.
सन्माननीय नगरसेविका सरोजताई प्रकाश भोईर बेंबे आपलं सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत समस्त गायकवाड परिवाराच्या वतीने.
तर आता आम्ही सगळे जेवायला जाऊ, सुजलला भेटू पहिले, मग नंतर जेवताना ब्लॉग कंटिन्यू करणार.
दोन पाऊल लांब
ए भाई जेवायला जायचा. ए भाई जेवून जा का?
जय बनकर, जय बनकर, बस झाला, बस बस झाला, बस बस.
हा बंद केला. तर आपले भाई लोक बरेच महिन्यातून भेटल्यात सुजल भावाच्या साखरपुड्याला. डायरेक्ट मानकोली भिवंडी सगळा आराचे बारा वर्ष आलेले लोक. एकच पाटील, एकच पाटील.
कपिल पाटील.
ए आणि याचा एकच पाटील. ए नाही हे पण स्टेट ए हे भा- भारी असतं तुझा, हे भारी असतं तुझं.
ए जय बनकर रे भाई, हे काय चालू केले तू? हे सांग रे मी तर आम्ही निलेश सांबरे, निलेश सांबरे.
हे काय चालू केलंय तो? हा तुला मगाशी काय बोललो?
मी या नको इधर टाकू नको भाई, बस.
तुला मगाशी काय बोललो? नाही आता. तर फायनली आता आम्ही साखरपुड्यातून निघालोय, मी आणि अनिश. अं, अनिशच्या घरी प्रोग्राम असल्यामुळे, अनिशच्या अनिशचं वर्ष सध्या, अं, तर प्रोग्राम असल्यामुळे अनिश बोलला आपण घरी जाऊ. अनिशला सारखे कॉल येतात घरातून, त्याच्या बहिणीचे, पप्पाचे. तर अनिश बोलला आपण निघूया. तर आम्ही निघालो तिकडनं. तर अनिश कसा वाटला आजचा दिवस?
चांगला गेला दिवस, साखरपुडा झाला आपल्या भावाचा, एकदम मस्तपैकी मजेत,
साखरपुडा पण मस्त झाला भावाचा.
चांगला झाला.
फक्त आम्हाला नाचायला नाही भेटला एवढाच, बाकी आम्ही काय मजा मस्ती खूप केली आहे.
आता हळदीत लग्नात नाचू आम्ही भरपूर.
अजून भावाच्या हल्दी लग्नाला अजून वर्ष राहील, पण मजा येईल.
तर आपला व्लॉग इथेच एंड करतो आजचा. आणि कॉंग्रॅच्युलेशन congratulation कसं बोलतात अनिश, मला नाही जमत बाई.
Sujal, congratulations.
माझा बोलणं जरा समजून घ्या. मला हसलं तरी मला काय फरक पडत नाही, कारण की मला जसं येतो मी तसाच बोलतो. म्हणजे ट्राय करेल नंतर बोलायला, पण आता जसं जमेल मी तसंच बोलणार आहे.
As it is.
कारण की लोकांना काय हसायचं आहे, केलं तरी हसणार आहे, नाही केलं तरी हसणार आहे. म्हणून मी लोकांचा काय विचार करत नाही. तर अनिशला परत पप्पांचा फोन आलाय. अरे पप्पाचा फोन आलाय ना, जाऊन दे. अनिश ड्राईव्ह करतो म्हणून उचलत नाही. तर आता ब्लॉग इथेच एंड करतो. Bye bye.